जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आज आपण आलोय रामगडला, किल्ले रामगड. हा जो किल्ला आहे किल्ले रामगड kankavli शहरापासून 12 किलोमीटर अंतरावर असलेल्या रामगड या गावामध्ये आहे. तर चला आज आपण या किल्ल्याच्या सफरीला जाणार आहे.
तर मित्रांनो, आता आपण रामगडावरती येऊन पोहोचलेलो आहे. गावातून वरती येण्यासाठी एक 10 मिनिटं चालत यावं लागतंय. आणि हा रामगड जो किल्ला आहे तो प्रामुख्याने इथे गड नावाची नदी आहे, तर त्या गड नदीमार्गे होणाऱ्या व्यापारावरती लक्ष ठेवण्यासाठी याचा वापर होत होता. आणि माझ्या मागे जे तुम्ही बघताय हे किल्ल्याचं प्रवेशद्वार आहे, मुख्य प्रवेशद्वार. दोन साईडला दोन बुरुज दिसत आहेत आणि मध्ये एक प्रवेशद्वार दिसतंय.
तर मित्रांनो, आपण प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यानंतर इकडे उजव्या साईडला तटबंदीवर जाण्यासाठी पायऱ्या आहेत.
तसंच डावीकडे पण आहेत पायऱ्या, म्हणजे दोन्ही साईडला पायऱ्या दिसतील तुम्हाला तटबंदीवरती जाण्यासाठी.
मित्रांनो, इकडे अजून एक किल्ल्याचं दुसरं प्रवेशद्वार आहे, परंतु इकडचा मार्ग जर तुम्ही बघितला तर तुम्हाला अंदाज येईल किती बिकट अवस्था झालेली आहे. सगळे काटेरी वृक्ष आहेत, खूपच अवघड आहे इकडे जाणं. पूर्णतः वृक्षांनी वेढलेलं. हे बघा काटे.
मित्रांनो, अजून एक तिसरा दरवाजा दिसतो इकडे मागे, तर हा आहे दिंडी दरवाजा आणि याचा उपयोग इथं पुढे एक बुरुज आहे, तर त्या बुरुजावर जाण्यासाठी याचा उपयोग होत होता.
तर मित्रांनो, सध्या आपण आहे होळीच्या माळावरती. या ज्या सात तोफा दिसत आहेत ना, तर या उलट्या करून पुरलेल्या आहेत. तर इंग्रजांच्या डॉक्युमेंटरीनुसार अशी त्यांच्याकडे नोंद होती की जवळपास 116 तोफगोळे आणि 21 तोफा, तर एवढा सारा दारुगोळ्याचा साठा <clears throat> मराठ्यांच्या फौजेकडे होता. तर कालांतराने या गोष्टी चोरीस गेल्या, त्यामुळे काही सद्गृहस्थांनी या ज्या तोफा आहेत त्या उलट्या करून ठेवलेल्या आहेत, जेणेकरून त्या चोरीला जाऊ नये नंतर. आणि मित्रांनो, एक खास वैशिष्ट्य सांगतो,
अलीकडे अलीकडे इकडे.
या ज्या तोफा आहेत ना, तर त्या निकामी करून इथे खिळे मारलेले दिसत आहेत तुम्हाला. तर या निकामी केलेल्या तोफा आहेत. <clears throat> तोफ निकामी कशा करायच्या, तर याबद्दलचे डिटेल्स आपण पाहिले होते देवगडच्या किल्ल्यामध्ये. तर तोफा कशा निकामी करायच्या याच्या डिटेल्स तुम्हाला आपल्या देवगडच्या किल्ल्याच्या व्लॉगमध्ये मिळतील.
तोफांचा फोटो काढ की आता.
तर मित्रांनो, आपण या रामगडचा थोडा इतिहास जाणून घेऊया. हा किल्ला शिवछत्रपतींनी बांधला, परंतु तो कधी बांधला, कोणत्या साली बांधला याचा नक्की पुरावा उपलब्ध नाही आहे. त्याच्यानंतर शिवछत्रपतींच्या काळानंतर 18व्या शतकात तुळाजी आंग्रे आणि पेशवे यांच्यात येथे लढाई झाली आणि तुळाजी आंग्रेंनी हा किल्ला जिंकून घेतला. त्याच्यानंतर पेशवे आणि सावंतवाडीचे सावंत यांनी एकत्र येऊन परत रामगडवरती हमला केला आणि परत हा किल्ला जिंकून घेतला. त्यानंतर 1818ला इंग्रजांनी हा किल्ला जिंकून घेतला. तर एवढाच इतिहास ज्ञात आहे या किल्ल्याचा. किल्ल्याबद्दल अजून सांगायचं म्हटलं तर किल्ल्यावरती झाडी भरपूर आहे, त्यामुळं इथले अवशेष थोडेफार जे काय आहेत ते शोधावे लागतात. शिवाय पालापाचोळा पण खूप पडला आहे, त्यामुळं इकडे येताना थोडं जपून या, पायाकडे थोडं लक्ष ठेवा.
मित्रांनो, अशा प्रकारे आपली रामगडची सफर झालेली आहे पूर्ण. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत, आणि कोण तुमचे मित्र सबस्क्राईब केलेले नसतील आपल्या चॅनलला तर त्यांना सांगा सबस्क्राईब करायला. तोपर्यंत इतिहास वाचत राहा, इतिहास समजून घ्या, मजा करा, प्रगती करा आणि तोपर्यंत भेटूया आपण नंतर. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
जय जिजाऊ, जय शिवराय.